काय चांगलं वाटलं ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला?
मला बऱ्याचपैकी फरक पडला गुडघ्याला.
बऱ्यापैकी म्हणजे
<laughs> चांगलाच पडला. हां, मुंग्या येत होत्या हातापायाला माझ्या, मानेला त्रास होतो मानेचा माझा.
हात उचलायला
हात उचलायला पण त्रास होत होता. आता फरक पडला.
किती टक्के फरक पडला वाटतं?
आता सध्या 50% म्हणा समजा. आता तर समजा व्यायाम करून ते होईल. हां.
बघा, किती औषध गोळ्या दिली तुम्हाला?
हां. काहीच नाही दिलं त्यांनी, पण तुमच्या यानं ट्रीटमेंटनं फरक पडला.
कसे बसत होते तुम्ही पहिला?
हम्म.
असे.
हम्म.
आता कसे बसलात?
ताट बसले.
स्वतःहून ताट झाले.
हां.
त्याचं कारण की आपण इथल्या नसा खोलल्या सगळ्या, त्याच्यामुळे तुम्हाला ताटपणा आला, त्याच्यामुळे तुम्ही आणि ते सगळ्या नसा खोलल्यामुळे तुमचे मुंग्या वगैरे बंद झाले.
हो हो. हां. मुंग्या बंद झाल्या.
ठीक आहे, जर आपण तुम्हाला चालण्यामध्ये इतका एवढा प्रॉब्लेम होता, बसण्यामध्ये किती फरक पडला आपण ते बघूया.
बऱ्यापैकी फरक पडला बसल्यानं.
जरा चालून एकदा दाखव मला,
हं.
तर बसून दाखव बरं जरा. आतापर्यंत मी जेवढ्या वेळ पाहिलं तुम्ही हात टेकूनच बसायचे, आता हात बसा परत, हात ना टेकत उठा, नाही तर हात टेकूनच उठायचे.
हं. हां. हां.
हा फरक आहे.
हो, फरक पडला. हं.
या काय या ट्रीटमेंट काय चांगली वाटलं ट्रीटमेंटमध्ये?
खूप छान वाटलं. हे ट्रीटमेंटमध्ये चांगलं वाटलं.
काय लोकांना काय संदेश देताल, ही ट्रीटमेंट कशी आहे आणि याच्यातून काय फरक पडला?
फरक पडतोय, चांगलं आहे, ट्रीटमेंट घ्या सगळ्यांना. हां.
कोणत्याही बिगर औषधाची ट्रीटमेंट आहे.
फरक पडतो. हां. बरं.
तुम्ही जर व्यायाम करत राहिला तर व्यायामाने भरपूर फरक पडेल आणि जे तुमचे पोटाचे विकार आहेत ते सुधारले तर तुम्हाला आणखीन, आणि जे तुमचे जे अनवॉन्टेड ग्रोथ जी आहे ते आपण कशी कमी करायचं आमच्या शिबिरला आहे, आम्ही तुम्हाला पूर्ण सांगू.
बरं. हां. हं, हं. बरं, ठीक आहे. येऊ. हो.
धन्यवाद.